नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई शहरातील अंबाजोगाई शहराचे ग्रामदैवत योगेश्वरी देवीचा रविवार दिनांक अठरा ते पंधरा डिसेंबर या कालावधीत मार्गशीर्ष महोत्सव साजरा होणार आहे. या महोत्सवादरम्यान रामायणाचार्य हरिभक्तपरायण रामराव ढोक महाराजांचे कीर्तन, अभंगवाणी, संगीत रजनी व भजनासह विविध सांस्कृतिक व धार्मिक कार्यक्रमांची मोठी रेलचेल असणार आहे. तेव्हा या सर्व धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचा लाभ माता श्री योगेश्वरी देवीच्या सर्व भक्तांनी घेण्याचे आवाहन देवल कमिटीचे अध्यक्ष तहसीलदार विलास तरंगे, उपाध्यक्ष राजकिशोर मोदी, त्याचबरोबर सचिव प्राध्यापक अशोक लोमटे यांनी केले आहे.
मार्गशीर्ष महोत्सव दोन हजार चोवीस उद्या दिनांक आठ बारा चोवीसपासनं मार्गशीर्ष महोत्सव उत्सव देवीचा सुरुवात होत आहे. मार्गशीर्ष महोत्सव व्यवस्थित पार पाडावा याच्यासाठी म्हणून गेली पंधरा दिवस विश्वस्त मंडळाकडून वेगवेगळ्या प्रकारची कामे हाती घेतलेली आहेत, जेणेकरून या ठिकाणी ज्या आराधी महिला बसतात मंदिराच्या परिसरामध्ये नऊ दिवस, त्यांच्या सर्व प्रकारची काळजी घेण्यासाठी म्हणून मंदिर समितीनं सगळ्या प्रकारच्या सुविधा ह्या निर्माण केलेल्या आहेत. यावर्षी या ठिकाणी बसणाऱ्या महिला ज्या आहेत त्या महिलांना एक वेळेसचं जेवण मंदिर समितीच्या वतीनं देण्यात येणार आहे. ज्यांना उपवास असतो त्यांना उपवासाचं दोन वे वेळेस देण्यात येणार आहे, जेणेकरून मंदिरातील भक्तगणांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये याच्यासाठी म्हणून मंदिर समितीने आरोग्याची सेवा इथे निर्माण करून दिलेली आहे. या ठिकाणी राहण्यासाठी त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये याच्यासाठी राहण्याची उत्तम प्रकारची व्यवस्था या ठिकाणी निर्माण केलेली आहे. भोजन व्यवस्था, आरोग्याची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था. महिला असल्यामुळे हा हे थंडीचे दिवस असल्यामुळे महिलांना सकाळी गरम पाणी आंघोळीला देण्याची व्यवस्था, त्याचबरोबर सकाळी सकाळी त्यांना चहा मिळावा, गरम चहा मिळावा याच्यासाठीची सुद्धा व्यवस्था मंदिर समितीच्या वतीने करण्यात आलेली आहे, जेणेकरून अंबेजोगाईचं ग्रामदैवत असलेल्या योगेश्वरीचा उत्सव, मार्गशीर्ष उत्सव चांगल्या प्रकारे पार पाडावा याच्यासाठी गावातल्या सर्व लोकांचीसुद्धा मदत घेऊन, सेवाभावी सगळ्यांच्या संस्थेची मदत घेऊन, निरनिराळ्या डिपार्टमेंटची मदत घेऊन, जसे नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, पोलीस स्टेशन असेल, मदत घेऊन हा उत्सव यशस्वीपणे पार पाडण्याचा प्रयत्न मंदिर समितीच्या वतीने करण्यात येणार आहे. असं या ठिकाणी मी मंदिर समितीचा सेक्रेटरी या नात्यानं आपणास ही माहिती देत आहे.
राज्यातील भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री योगेश्वरी देवीचा मार्गशीर्ष महोत्सव दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यंदाही हा मार्गशीर्ष महोत्सव साजरा करण्याची तयारी पूर्ण झाली असून मंदिर परिसरात या दृष्टिकोनातून उत्तम व्यवस्था करण्यात आली आहे. रविवार दिनांक आठ डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजता वर्णी देऊन या मार्गशीर्ष महोत्सवाला प्रारंभ होईल. याच दिवशी सायंकाळी सात ते रात्री दहा या वेळेत सुप्रसिद्ध भारुडकार नंदेश उमाप पुणे यांच्या भारुडाचा कार्यक्रम होणार आहे. सोमवार दिनांक नऊ डिसेंबर रोजी सायंकाळी सात वाजता कुमारी अंजली व कुमारी नंदिनी गायकवाड यांच्या बहारदार अभंगवाणीचा कार्यक्रम संपन्न होईल. त्यानंतर मंगळवार व बुधवारी दिनांक दहा व अकरा डिसेंबर या दिवशी सायंकाळी सहा ते आठ या वेळेत दोन्ही दिवस रामायणाचार्य हरिभक्तपरायण रामराव ढोक महाराज यांचे कीर्तन होणार असल्याची माहिती देवल कमिटीचे कोषाध्यक्ष शिरीष पांडे यांनी यावेळी बोलताना दिली आहे.
एक जुलैला नवीन ट्रस्ट आम्ही अस्तित्वात आलेली आहे. नवीन ट्रस्टमध्ये नवीन तरुण रक्तांना अतिशय वाव दिलेला आहे. तरुण रक्त अतिशय काम करत आहेत. त्या तरुण रक्तांनी एक जुलैपासून वेगवेगळ्या ब ब- नवीन नवीन कार्यक्रम हाती घेतलेले आहेत. या कार्यक्रमामध्ये पण आम्ही स्व स्वच्छतेचाही घेतलेला आहे. आजसुद्धा आपण आलात तर स्वतः तुम्हाला स्वच्छता दिसेल. नंबर दोन, दररोज अन्नदानाचा निर्णय मोठा घेतलेला आहे की जे ज्या आपल्या सगळ्या मंदिरात ब- होतं महाराष्ट्रामधील, आपल्या इथं नव्हतं. आपण दररोज साडेचारशे ते पाचशे माणसांना रोज अन्नदान करतो आपण. हा नवीन निर्णय घेतलेला आहे, तो अतिशय यशस्वी झालेला आहे. तसंच आपण जो आता नवीन उत्सव केला आहे दसऱ्याचा, त्या दसऱ्याच्या उत्सवामध्ये सुद्धा नवीन नवीन आपण कीर्तन असेल, भजन असतील, गायन असतील, ज्या आंबा गावातल्या लोकांचा सहभाग वाढावा म्हणून त्या दृष्टीनं तसं नवीन नवीन कार्यक्रम घेतलेला आहे. तो सुद्धा दसरा महोत्सव अतिशय यशस्वी पार पडलेला आहे. आणि त्याचनुसार यावेळेससुद्धा ह्या मार्गशीर्ष उत्सवामध्ये नवीन ट्रस्टनी असा अजून एक मोठा निर्णय घेतलेला आहे की इथं पंचवीस हजार महिला बसू, दहा हजार बसू, पंधरा हजार बसू, सर्व महिलांना कुणालाही घर घरून डबे आणायची वेळ येणार नाही. आम्ही स्वतः इथं जातीनं त्यांची जेवायची व्यवस्था केलेली आहे. आरोग्याचे सुद्धा एक पथक इथं नेमलेलं आहे, दवाखाना निर्माण केलेला आहे, त्याचासुद्धा भक्तांना ब-, ब-, लाभ होईल. त्याच्यानंतर नंबर दोन, आपण नंदेश उमापसारख्या मोठमोठ्या स्टार कलाकाराचा कार्यक्रम घेतलेला आहे, त्या कार्यक्रमाचा सुद्धा लाभ घ्यावा. ढोक महाराजांचं ह्या ब-, प्रौढ माणसासाठी कीर्तनाचा आयोजन केलेलं आहे. दोन दिवस ढोक महाराजांचं कीर्तन आहे, त्या कीर्तनाचा सुद्धा लाभ घ्यावा. त्यानंतर आदिती आणि नंदिनी गायकवाड ह्या मोठ्या स्टार कलाकार आहेत, त्यांचेसुद्धा ब-, भक्तिगीताचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तरी सर्व गावातील म्हणा इतर भक्तगणांनी या स-, सगळ्या आमच्या आम्ही जे काही नवीन प्रयोग करत आहोत त्या प्रयोगाचा लाभ घ्यावा व आम्हाला काही सूचना असतील तर सूचना द्याव्यात. ते सुद्धा मंदिर ट्रस्ट कधीही आपल्या सूचनांचं हे करणार नाही, पालन करील.
अजून एक स सर्वात महत्त्वाचं म्हणजे आम्ही जे मोठमोठे कार्यक्रम ठेवलेले आहेत, अन्नदान असेल, चहाची असेल, सर्वांची, नंतर हे मोठमोठे जे गायनाचे कार्यक्रम ठेवलेले आहेत, बाहेर कीर्तनाचा आहे, त्या सर्वांचा भक्तगणाने लाभ घ्यावा ही आग्रहाची विनंती आहे.
याशिवाय दररोज वाघ्या मुरळी, प्रवचन व भजन व गायनाची संगीत मैफिल होणार आहे. दररोज अंबाजोगाई शहर व तालुका परिसरातील भजनी मंडळाचे विविध आध्यात्मिक कार्यक्रम संपन्न होणार आहेत. पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच रविवार दिनांक पंधरा रोजी सकाळी आठ वाजता देवीच्या सभामंडपात होम हवन होऊन दुपारी साडेबारा वाजता पूर्णाहुती पडणार आहे. याच दिवशी सायंकाळी पाच वाजता मार्गशीर्ष महोत्सवानिमित्त योगेश्वरी देवीची पालखी मिरवणूक शहरातील नियोजित मार्गाने निघणार आहे. या कार्यक्रमास देवीच्या सर्व भाविकांनी उपस्थित राहावे असे आवाहन देवल समितीचे अध्यक्ष तथा तहसीलदार विलास तरंगे, सचिव प्राध्यापक अशोक लोमटे, उपाध्यक्ष राजकिशोर मोदी, कोषाध्यक्ष शिरीष पांडे, प्रवीण दामा, संजय भोसले यांच्यासह सर्व योगेश्वरी विश्वस्त मंडळांनी केले आहे. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.